श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. हा संदेश पुढील काही मिनिटात तुझे भाग्यात ते परिवर्तन आणेल, ज्यामुळे तुला ते सुख, ते आनंद प्राप्त होईल. देव आज तुला सांगत आहे की हे जग स्वार्थी आहे, पण तुझा देव नाही. पुढील 7 मिनिटात तुझे आणि तुझ्या कुटुंबाचे आयुष्य पूर्णपणे बदलू शकते. तुम्ही हा संदेश न वगळता पाहायला तयार आहात तेव्हा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही माझ्याकडून काही महत्त्वाचे आशीर्वाद प्राप्त करणार आहात. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुला कधीही एकटा सोडू इच्छित नाही. अगदी त्यावेळेससुद्धा ज्यावेळेस तू खूप काही काळजीत असतोस आणि ज्यावेळेस तू संकटात देवांचा धावा करतोस, त्या क्षणाला देखील मी तुझ्या सोबतच असतो आणि तुला तो मार्ग दाखवतो ज्यामुळे तुला ती शांती, ते आनंद आणि तुझा तो मार्ग प्राप्त व्हावा. देव तुमच्यासाठी इथे उपस्थित आहेत. तुम्ही जे काही देवाला मागायचे ते मागा. देव काही काळातच ते तुम्हाला पूर्ण करून देतील. देव म्हणतात, बाळा, आज खूप काही घडामोडी होणार आहेत आणि त्यात रात्री काहीतरी जे वर्षानुवर्षे तुमचा निचरा करत आहे ते तुमच्याकडून काढल्या जात आहे. बाळा, शांत हो आणि ऐक. तुमच्याजवळ ते आहे जे तुम्हाला खूप त्रासदायक होत आहे, ते आता देव देवाच्या आशीर्वादाने तुमच्यातून काढून टाकून तुमच्यासाठी ते सकारात्मक, ते आनंद पाठवू इच्छितात. ते घेण्यासाठी तुम्ही सज्ज असावे. देव तुमच्याकडे ते आनंद, ते वैभव, ते ऐश्वर, ते आनंदाचे दिवस पाठवू इच्छितात, कारण तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे, देवाकडे ते मागितले आहे. तुम्ही त्या सुखाच्या वाटांवर जाऊ इच्छिता जिथे तुमच्या मनाला तो आनंद प्राप्त करायचा आहे, कारण तुम्ही खूप दिवसांपासून, खूप काळापासून ज्या सुखांची वाट पाहत आहात ते सुख तुमच्यापासून फक्त काही अंतरावर आहे हे तुम्ही जाणता. मग तुम्ही त्याचा पाठलाग करू लागता, पण देव तुमच्यासाठी ते स्वतःच आशीर्वादाच्या चमत्काराच्या रूपात तुम्हाला देऊ इच्छितात, कारण तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे. देव म्हणतात, पळणे थांबव माझ्या प्रेमापासूनही आणि तुझ्याकडे येणाऱ्या आनंदापासूनही, कारण ते तुला प्राप्तच होणार आहे. बाळा, विश्वास ठेव, पुढील काळ तुझ्यासाठी देवांच्या योजनेचा काळ ठरणार आहे. तुमच्यासाठी ते सर्व काही होणार आहे जे आज तुम्ही त्यांची स्वप्ने पाहत आहात, ते तुमच्याकडे येत आहे. देव म्हणतात, तुला खूप काळजी करण्याची आवश्यकता नाही, ते अगदी वेळेवर तुमच्याकडे येणार आहे. ज्या वेळेस तुला असे वाटते की सर्व काही संपले आहे, मी तर खूप काही प्रयत्न करून हताश झालो आहे, त्या क्षणाला देवांचा एक चमत्कार तुमच्याकडे येऊन तुमचे जीवन समृद्ध करायला तयार आहे. तुमच्या जीवनात ते सुख, आनंद येणार आहेत. देवांवर तुमची श्रद्धा नितांत ठेवा आणि देव तुमचे कल्याणच करणार आहेत यावरही विश्वास ठेवा. देवाजवळ तुमच्यासाठी तो दैदिप्यमान प्रकाश आणि ते चमत्कार आहेत. जे काही आज तुम्हाला नकारात्मक वाटत आहे, जे तुम्हाला कधीही अशक्य नाही असे वाटत आहे, पण ते देवासाठी खूप काही शक्य आहे, कारण देवांसाठी सर्व काही शक्य आहे. देवांजवळ ती अफाट शक्ती आहे. हे तुम्हाला माहीत आहे की देव कधी रंकाचा राजा आणि राजाचा रंकही करू शकतात, तर तुमचेही भाग्य बदलण्यासाठी देवाला काहीही उशीर लागणार नाही. तुमचे कर्म चांगले ठेवा. जेव्हा तुम्ही चांगले कर्म कराल तेव्हा तुमच्याकडे ते सुख, ती संपदा येताना तुम्ही स्वतः पाहाल. देव कुणाचेही कधीही कोणतेही कार्य थांबवू इच्छित नाही. प्रत्येकजण आपल्या कर्माने ते प्राप्त करतात, पण देव इच्छितात की बाळा, तू जर चांगली कर्म केलीस तर मी तुझ्याकडे ते चमत्कारिक आशीर्वाद देईल. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी असे द्वार उघडू इच्छितो जिथून तुझ्यासाठी ते सुख येत आहे. तुम्ही ज्याची आजपर्यंत कल्पना देखील केली नाही असे काही तरी तुमच्यासाठी येत आहे. तो तुमच्यासाठी एक मोठा व्यवसायाची संधी असू शकते किंवा कुणासाठी ते एक खूप काही चमत्कारिक असू शकते ज्याचा त्यांच्यावर विश्वास देखील बसणार नाही.
देव म्हणतात, जे तुमच्यासाठी येत आहे त्यात तुमच्यासाठी ते प्रेम असू शकते, कारण तुम्ही त्यासाठी देवाची प्रार्थना केली आहे. बाळा, कोणत्या ना कोणत्या रूपात माझा प्रसाद तुझ्यापर्यंत येणार आहे. तुझ्या कुटुंबात सर्वांना तो वाट आणि आनंदी राहा, कारण तू जे इच्छिलेले कार्य आहे ते पुढील काही काळातच पूर्ण होणार आहे, हे त्याचा संकेत आहे. तुम्ही देवांच्या आज्ञेत आहात, देवांचे नामस्मरण अखंड करत आहात, देवांच्या चिंतनात आहात, तेव्हा देव कधीही तुम्हाला विसरलेले नाहीत आणि देव तुमच्यासाठी ते करू इच्छितात जी तुमची मोठी इच्छा आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुझ्यावर प्रेमाचा, आनंदाचा आणि माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. माझे दर्शन करण्याची तुझी खूप काही इच्छा आहे, ती पुढील काही काळातच मी पूर्ण करेल आणि तुला माझे दर्शन होईल. या क्षणाला मनात कोणती नकारात्मक भावना असेल, नकारात्मक विचार असतील तर ते काढून माझ्या चरणावर सोपवून दे आणि निश्चिंत हो. कोणीही तुझे नुकसान करू पाहत नाही, कोणीही तुझ्या काहीही आड येणार नाही, नाही तुझ्या कार्यांचा आड येणार आहे. बाळा, मी तर सदैव तुझ्या सोबत आहे, कारण तुझ्या मुखात माझे नाम आहे. देव म्हणतात, जो कोणी स्वतःच्या मुखात जेव्हा नामस्मरण करत असतो, मी त्याच्या आसपास राहून, जवळपास राहून त्याचे संरक्षण करत असतो. माझ्या आशीर्वादाने तो ते परिपूर्ण आयुष्य जगत आहे, कारण त्याला माझा आशीर्वाद प्राप्त आहे. तू आम्हाला कधी गुरुच्या रूपात मानतोस तर कधी स्वामी आईच्या रूपात मानतोस. तुला जे आम्हाला स्वरूपात पाहायचे आहे ते पहा, कारण मी तुझाच आहे आणि तू माझ्यातूनच निर्माण झाला आहेस. तुझ्यात आणि माझ्यात एक तत्व निर्माण झाले आहे, ते आहे श्रद्धेचे आणि भक्तीचे. देव म्हणतात, तू श्रद्धेने आणि भक्तीने माझ्यापर्यंत आला आहेस. मी तुला कधीही कोणत्याही संकटात एकटे सोडणार नाही. बाळा, निश्चिंत राहा. तुझ्या मनातल्या खूप काही नकारात्मक शक्तींना मी बाहेर काढत आहे, तेव्हा निश्चिंतता ठेव, कारण पुढील काही काळात तुम्ही ती समृद्धी, ते आनंद, ते ऐश्वर सर्व इतकं गतिमान तऱ्हेने तुमच्याकडे येणार आहे. तेव्हा आता ते स्वीकारण्याच्या तयारीत राहा, कारण देव तुम्हाला ते सर्व काही आशीर्वादांच्या आणि चमत्कारांच्या रूपात देऊ इच्छितात. ज्यांच्या मनात काही मोठ्या कल्पना आणि मोठी स्वप्ने आहेत, ती सुद्धा ते पूर्ण होताना या काळामध्ये पाहू शकाल. देव म्हणतात, मी तुझ्या आयुष्याचे सोने करण्यासाठी इथे उपस्थित आहे. माग, तुला जे काही मागायचे ते माग. तुझा देव तुला देण्यासाठी सामर्थ्यशाली आहे. आणि त्या संकटांना सांग, त्या काळजीला सांग की तुझा देव मोठा आहे, तो सर्व काही माझ्यासाठी करणार आहे. तेव्हा हे संकटा, तू निघून जा, तुझ्यासाठी इथे काही नाही. माझा देव साक्षात इथे उभा आहे. तो मला सर्व काही आशीर्वाद आणि इच्छित सर्व काही देण्यासाठी तयार आहे. या विश्वासाने तू आपल्या जीवनात पुढे पाऊल टाक बाळा. तुला कुठलीही कमतरता किंवा नकारात्मकतेची भावना त्रास देणार नाही. देव म्हणतात, बाळा, आज जरी काही गोष्टी तुला पडद्याआड जाणवत असतील की ते तर मला अजूनही समजत नाही, ते तर आणखीही माझ्याजवळ नाही, ते तर मी प्राप्त केले नाही, पण पुढील काळ हा तुझा देवाच्या हाती आहे. तो खूप काही आनंददायी आहे आणि ऐश्वर्यशाली आहे. तेव्हा निश्चिंत हो, तुझे आयुष्य खूप सुखात जाणार आहे. बाळा, व्यर्थ चिंता थांबव. सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे मनासारखे होणार आहे. पुढील काळ खूप शुभघटनांनी भरलेला येणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, देवाचे चिंतन, देवाचे ध्यान करत राहा. प्रत्येक नकारात्मक विचाराचे सकारात्मक परिवर्तन होणार आहे. देव तुमच्या सोबत आहे आणि निरंतर राहील. तुमची भयंकर संकटात स्वामी चमत्कार देखील करणार आहेत. मागील काही इच्छा ज्या अपुऱ्या होत्या त्या देखील तुम्हाला येत्या काळात पूर्ण होताना दिसून येतील. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या प्रिय भक्ता, मी तुला सोडून कुठेही जात नाही. मी सदैव तुझ्यासोबत राहून तुझे संरक्षण आणि तुझ्यासाठी आनंद पाठवत असतो. तू ती कर्म कर आणि मग त्या चमत्कारांची वाट पहा. देव म्हणतात, बाळा, मी तुमच्या वतीने कार्य करत आहे. तुमचा विश्वास असू द्या. तुमच्यासाठी ते अभूतपूर्व आशीर्वाद येत आहेत, ज्यामुळे तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. तुम्ही ज्या आज काही चिंता करत आहात त्या सर्व काही चिंता आता आनंदात परिवर्तन करण्यासाठी देव प्रत्यक्षात तुमच्या समोर आले आहेत. तेव्हा विश्वासाने देवाला तुमची इच्छा मागा आणि देव ते चमत्काराच्या रूपात तुम्हाला देतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा. जो कोणी विश्वासाने हा संदेश ऐकत आहेत त्यांच्याकडे ते सुख, आनंद, वैभव, ऐश्वर देव देऊ इच्छितात, ते त्यांनी आनंदाने स्वीकार करावे.
देवाचे नाव घेणे मंगल आहे, तेव्हा देवाचे चिंतन करा, देवाचे नामस्मरण करा. देव म्हणतात, बाळा, प्रार्थना हे तुझ्यासाठी एक शक्तिशाली साधन आहे. त्याचा उपयोग तुम्ही तुमच्या इच्छांसाठी, तुम्ही तुमच्या चिंता कमी करण्यासाठी, तुम्ही तुमचा पुढील मार्ग शोधण्यासाठी देवाकडे प्रार्थना करा आणि देव तुमची प्रार्थना नक्कीच ऐकून तुमच्या त्या समस्येचे, तुमच्या त्या चिंतेचे समाधान तुम्हाला नक्कीच देतील, यावर संपूर्णपणे विश्वास ठेवा. प्रार्थना हे एक असे चिन्ह आहे की ते तुम्ही जर देवांकडे प्रार्थनापूर्वक गेलात तर देव तुमच्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला नक्कीच देतील. तुमच्या केलेल्या प्रार्थना स्वीकार होतील. तुम्ही केलेल्या प्रार्थनेमुळे तुमचे कितीतरी प्रश्न सुटायला तुम्हाला मदत होईल. तुम्ही जे काही इच्छिता ते तुम्हाला प्राप्त व्हायला मदत होईल. देव म्हणतात, तू जेव्हा मनाभावाने माझ्याकडे ती प्रार्थना करशील तेव्हा मी तुला त्या आशीर्वादांनी, त्या चमत्कारांनी परिपूर्ण करेल. देव म्हणतात, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे, तेव्हा निश्चिंत राहा. तुमची प्रार्थना ऐकल्या जात आहे, ती निरर्थक जात नाही, तुमचा काळ व्यर्थ जात नाही. तुम्ही केलेली प्रार्थना देवानी स्वीकार केली हे तुम्ही पुढीलच काळात जाणून घ्याल, कारण तुम्ही ते सर्व काही प्राप्त करणार आहात ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझी प्रार्थना स्वीकार करतो आणि तुझ्याकडे ते आशीर्वाद, ते सुख पाठवू इच्छितो. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, काही काळातच तुला तुझ्या ज्या आहेत त्या समस्या सुटताना दिसून येतील. ते तुझे प्रश्न सुटताना दिसून येतील, त्यांची उत्तरे तुला प्राप्त होताना दिसून येतील. तुम्ही आता किती जीवनात पुढे जाताना तुम्हाला दिसून येईल बाळा, कारण माझा आशीर्वाद आणि तुझ्या प्रार्थनेचे उत्तर तुला दिले जाईल. तेव्हा आता सुख, समाधान, आनंद आणि प्रगती तुझ्याकडे येत आहे. त्यांचा आनंदाने स्वीकार करून जीवनात पुढे जा. जे काही आज तुमच्या विरोधात आहे त्याकडे फार लक्ष देऊ नका, त्यात काही वेळ घालवू नका. त्याऐवजी तुम्ही देवाच्या चिंतनात वेळ घालवा, देवाचे नामस्मरण करा, देवाची प्रार्थना करा. तुम्ही जेव्हाही काहीही मागायसाठी इतरांकडे भटकू नका, तेव्हा तुम्ही देवाची प्रार्थना करा. तुम्हाला जे काही मागायचे त्यासाठी देवांपुढे बसा, देवांना सांगा, प्रार्थना करा, तेव्हा देव तुम्हाला ते सर्व देतील. कुठलाही मनुष्य कुणालाही काही देऊ शकत नाही. देवच फक्त तुम्हाला ते चमत्कारिक आशीर्वाद किंवा ते सर्व इच्छिलेले प्राप्त करून देण्याची शक्ती फक्त देवातच आहे. तेव्हा देवाचे धन्यवाद माना. तुमच्याकडे जे काही आहे त्यासाठी देवाचे वारंवार धन्यवाद माना आणि आणखीनही देव तुमच्याकरता जे पुढील काळात देणार आहे त्यासाठी समाधानी राहा. स्वामी देव तुम्हाला या क्षणाला सांगू इच्छितात की बाळा, तुझा हा प्रवास जो तू करत आहेस त्यात तुला कधी काही संकटे येतात तर काही तुला कठीण वाटते, पण त्याही काळात बाळा मी तुझ्या सोबतच आहे आणि निरंतर राहील यावर विश्वास ठेव. मी तुला त्या सर्व काहीसाठी एक अशी माझ्या आशीर्वादांची भेट देऊ इच्छितो ज्यामुळे तुझे ते क्लेश संपतील, तुझे ते दुःख नष्ट होईल आणि तुझ्याकडे तो मोठा आशीर्वाद प्राप्त होईल. विश्वास ठेव बाळा. येणारा काळ अगदी तुम्हाला तुमचे सुखाचे स्थान दाखवणार आहे. येणारा काळ तुमच्यासाठी भरघोस यश घेऊन येणार आहे. विश्वासाने पुढे जा, पुढे पाऊल टाका. तुमच्या सर्व काही मनासारखं होणार आहे. देव तुमच्या सोबतच आहेत. देवांची कृपा तुम्ही अनुभव करा, देवांचे अनुभव तुम्ही घ्या आणि देवांवर संपूर्ण विश्वास ठेवा. देवांखेरीज तुमचे या जगात कोणीही असे नाही की जे तुमचे संकट निवारू शकतात. तेव्हा देवांच्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हा. देवांजवळ तुमच्या इच्छा सांगा, देव ते त्वरितच पूर्ण करतील. देव तुम्हाला आश्वस्त करू इच्छितात. देव तुमच्यासाठी निरंतर येथे उपस्थित आहेत. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा माझ्या प्रकाशाने परिपूर्ण होशील तेव्हा तुला कुठलीही कमतरता जाणवणार नाही. माझा दिव्य प्रकाश, माझा आशीर्वाद मी तुला देऊ इच्छितो. तुझ्याकडे ती भरभराट होणार आहे. पुढील काळात तुमच्याकडे ते आर्थिक चमत्कार तुम्ही पाहू शकाल. जे कोणी माझ्याकडे त्या नोकरीसाठी प्रार्थना करत आहे त्यांना ते पुढील काळातच प्राप्त होणार आहे. जे माझ्याकडे त्या विवाहासाठी प्रार्थना करत आहेत त्यांना ते योग्य जोडीदार प्राप्त होणार आहे. ज्यांनी त्यांनी माझी विशेष प्रार्थना केली आहे, ज्यांनी संकल्पासहित माझ्याकडे ते मागितले आहे, ते प्रेम त्यांच्याकडे येणार आहे, ते आशीर्वाद त्यांच्याकडे येणार आहे. त्यांच्याकडे माझा मोठा आशीर्वाद एका चमत्काराच्या रूपात प्राप्त होणार आहे.
श्रद्धा ठेव बाळा, भक्तीने आणि विजयाने पुढे जा. मी तुझ्या सदैव पाठीशी उभा आहे. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा अधिकच भरवसा बसणार आहे. देव म्हणतात, मी तुझ्यापासून काही लांब नाही. तू जेव्हा मला श्रद्धेने हाका देशील तेव्हा तेव्हा मी तुझ्या जवळच, तू मला प्राप्त करशील. सुखी रहा बाळा. तुला या खूप काही गुंत्यातून, खूप काही संघर्षातून मी बाहेर काढू इच्छितो आणि ते नक्कीच पुढील काळात होणार आहे. निश्चिंत रहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.